प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची आणखी एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला भारम रस्त्यावर एस टी महामंडळ येवला आगाराची बस व ट्रॅक्टर यांच्यात समोरासमोर अपघात होऊन सहा जण गंभीर जखमी झाले असून यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांकडून समजते आहे. अधिक माहिती अशी की डोंगरगाव शिवारामध्ये हा अपघात झाला असून ट्रॅक्टरचे प्रचंड नुकसान झाले आहे. तसेच या बसमधील एक वृद्ध महिला व पुरुष गंभीर जखमी झाले असून तसेच चालक देखील चालकाची प्रकृती चिंताजनक आहे व ट्रॅक्टर चालकाची देखील प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत अपघाताची माहिती कळता स्थानिकांनी या ठिकाणी गर्दी केली असून जखमींना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.